नमस्कार, आपण पाहत आहात ABN Express News.
फुरसुंगी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना फिल्टर स्वच्छ पिण्याच्या पाण्याची सोय. फुरसुंगी जिल्हा परिषद शाळेत सुमारे चारशे विद्यार्थ्यांना पिण्यासाठी स्वच्छ पाणी मिळावे यासाठी धनंजय आप्पा कामटे, मोहन झेंडे, गोरख सपकाळ यांनी C S R fund Canara बँकेकडे पाठपुरावा केला. कॅनरा बँकेकडून वॉटर फिल्टर मशीन जवळपास दीड लाख किमतीचे भेट देण्यात आले. यावेळी कॅनरा बँकेचे शाखा प्रबंधक नागराज साहेब, माननीय नगरसेवक मारुती आबा तुपे, भाजपा पुणे जिल्हा कार्यालयीन प्रमुख धनंजय आप्पा कामटे, मुख्याध्यापक भाटी सर, गोरख सपकाळ, मोहन झेंडे, गोरखभाऊ कामटे, संदीप परदेशी, सूरज बिरे, सागर खुटवड, किरण कामटे, गणेश कांबळे, सोमनाथ पवळे, अक्षय शेवाळे, पाटील साहेब, पडवळ साहेब, ओमकार तुपे, शाळेतील विद्यार्थी व शिक्षक वर्ग उपस्थित होते.
पाकिस्तानपर्यंत गेला पाहिजे. भारत माता की. आज आपल्या या ठिकाणी आपल्याला साठी पाणी स्वच्छ मिळावं या यासाठी प्रयत्न करत असताना या ठिकाणी गावातील आपल्या सर्वां आमचे दाजी गोरखजी सपकाळ असतील आणि मोहन झेंडे असतील यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या कॉन्फिन होम लिमिटेडचे आपल्या बँकेचे मुख्य प्रबंधक या ठिकाणी नागराज साहेब, त्याचप्रमाणे त्यांचे सहकारी करम करंजी पडवळ, नारायणजी मिश्रा सर यांच्या सहकार्याने या ठिकाणी आज या फिल्टर पाण्याचं फुरसुंगी जिल्हा परिषद शाळेत या ठिकाणी उद्घाटन होत आहे. खरं पाहिलं तर आमच्या शाळेला ज्या ज्या वेळेस काही गरज पडते त्यावेळेस अशी अनेक मंडळी या ठिकाणी असतात आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आमच्या सर्वांचे मार्गदर्शक नगरसेवक मारुती आबा तुपे, त्याचप्रमाणे आमचे गोरखभाऊ कामठे, त्याचप्रमाणे या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय भाटी सर, की इथल्या मुलांचा या ठिकाणी सर्वांगीण विकास झाला पाहिजे त्यासाठी सातत्यानं प्रयत्न करत असतात आणि त्यांचे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी देखील या ठिकाणी दर्जेदार शिक्षण या आपल्या शाळेच्या माध्यमातून देत असतात. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित असलेले आमचे सहकारी.
यानंतर मी आपण विनंती करतो की या ठिकाणी आपण दोन शब्द बोलावेत.
आज आपल्या शुद्ध पाणी विद्यार्थ्यांना मिळावे त्या निमित्तानं can filter home या संस्थेच्या वतीनं आपल्याला वॉटर फिल्टरची व्यवस्था करून देण्यात आलेली आहे. आपल्या शाळेला खरंच या ठिकाणी पा-, शुद्ध पाण्याची गरज होती आणि ते ओळखून या कंपनीचे पदाधिकारी या ठिकाणी आले, त्यांनी व्हिजिट केली आणि आपल्या शाळेसाठी त्यांनी जवळजवळ दीड दोन लाख रुपयाचा खर्च करून या ठिकाणी आपल्याला शुद्ध पाणी मिळवून देण्याची व्यवस्था केलेली आहे. त्या निमित्ताने संस्थेचे जे पदाधिकारी आहेत, जे मेन साहेब आहेत, त्यांचे मी खऱ्या अर्थाने आभार मानतो, कारण योग्य ठिकाणी तुम्ही मदत केलेली आहे, ज्या ठिकाणी गरज आहे अशाच ठिकाणी केलेली आहे. कारण इथं आल्यानंतर लक्षात येतं की अजून बरीचशी कामं या संस्थेमध्ये, या जिल्हा परिषद शाळेमध्ये करणं गरजेचं आहे. अडचण एक आहे की ही पुणे महानगरपालिकेमध्ये फुरसुंगी गेलेली आहे, पण शाळा पुणे महानगरपालिकेमध्ये वर्ग झालेल्या नाहीये. जर पुणे महानगरपालिकेमध्ये जर शाळा वर्ग झाल्या तर आम्ही भरपूर निधी देऊ शकतो, पण अडचण आहे की शिक्षक देतो आणि शाळा नाही देत. असं दोन तीन वेळा मिटिंग झाल्या पुणे महानगरपालिकेच्या आणि झेडपीच्या. एक तर पुणे महानगरपालिकेमध्ये शाळा आल्यानंतर शाळा आणि शिक्षक हे तुम्ही आमच्याकडे द्या, ते म्हणतात की शाळा देतो शिक्षक देत नाही, शिक्षक देतो शाळा देत नाही. हे जर तुम्ही पूर्ण शाळा पुणे महानगरपालिकेकडे जर दिली तर आमची जबाबदारी आहे की बाबा आपण या ठिकाणी चांगल्या सुविधा उपलब्ध करून देऊ शकतो. आता अडचण अशी आहे की इकडे बी नाही आणि तिकडे बी नाही, त्यामुळे काही व्यवस्था होऊ शकत नाही. पण हे या कंपनीने ओळखून त्या अधिकाऱ्यांनी आपल्याला या ठिकाणी शुद्ध पाण्याची व्यवस्था करून दिली, त्याबद्दल मी त्यांचे खऱ्या अर्थाने आभार मानतो. आणि असंच साहेब तुम्ही सहकार्य करत राहा, तुम्ही देत राहा, आम्ही घेत राहू. तुम्ही जी मदत केली त्याबद्दल तुमचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
नमस्कार. और जो टीचर्स है, जो बच्चे इधर बैठे हैं, सभी के लिए मेरा नमस्कार. तो अ, सभी चिल्ड्रंस को मैं ये एडवाइस करूंगा कि अच्छा पानी पीना है. उसी के लिए हमने इधर बिठा है जो वाटर प्यूरिफायर ऊपर करना. डेली अच्छा प्योर पानी पीना है सभी बच्चों को, ठीक है? क्योंकि अ, अच्छा पानी पीना आपके सेहत के लिए बहुत अच्छा रहेगा, क्योंकि अभी धूप भी, समर भी चल रहा है, तो डेली आपको अच्छा पानी पीना है. सभी चिल्ड्रन ये मुझे कंफर्म करोगे क्या? जोर से बोल सकते हो क्या? हो. डेली अच्छा पानी पीना है, अच्छा पढ़ाई करना है, ठीक है? Because ये बोलते कि student life is golden life. तो आप जो करते हो स्कूल पे, जो पढ़ाई करते हो, वो आपके, आप सभी कल का जनरेशन से, कल का फ्यूचर से, तो अच्छा पढ़ाई करना है, अच्छा सेहत रखना है, सेहत रखने के लिए अच्छा पानी पीना है, ठीक है? Thank you, thank you.
या शुभदिनी माझ्या शाळेमध्ये आपण सर्व मान्य स्टेजवरील मान्यवर, विशेषतः आबा तुपे साहेब, धनंजय कामटे साहेब, त्यांचे सर्व सहकारी आणि ज्या कंपनीमार्फत, ज्या बँकेमार्फत आपल्याला आज वॉटर फिल्टरची सुविधा झाली आहे त्या बँकेचे साहेब नागराज साहेब आणि त्यांचे सहकारी यांच्या सर्वांचं मी माझी शाळा, माझे सर्व शिक्षक, माझ्या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो की आपल्या या प्लॅनच्या अनुषंगाने माझ्या आजच्या सर्व विद्यार्थ्यांना शुद्ध पाणी प्यायला मिळणार आहे. यापूर्वी सुद्धा आपण आपल्या पा पातळीवर जे ग्रामपंचायत माध्यमातून, नगरपालिकेच्या माध्यमातून पाणी येत होतं ते पुरवत होतो, परंतु त्यात त्यात आरोग्याच्या दृष्टीने आणखी थोडं सोयीस्कर, हितकारक असं आपण पाणी पुरवणार आहात. तर पुन्हा एकदा मी माझ्या सर्वांच्या वतीनं, आमच्या शाळा आणि विद्यार्थ्यांच्या वतीनं, शिक्षकांच्या वतीनं आपलं सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि आपणास विनंती करतो की आपण आता आपण त्या टाकीजवळ जाऊन उद्घाटन करायचं.
आमच्या चॅनलवर अशाच नवनवीन बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.